हे काळू,
आई काय म्हणती?
काळू बोलत नाही, गप ग, तसं नका हात वर.
रुसला आहे ते रुसला.
काळू
किती रुसतो रे, किती रुसतो.
<laughs> तोंड फिरवून खुन्नस देतोय की शेपटाने, लक्षात घे.
धर की त्या, धर की ते.
नको ग, चावल. मंकू आमची आहे, मंकू आमची आहे, काळ्या नाही आमचा, काळ्या नाही आमचा, काळ्या आमचा नाही, नाही काळ्या आमचा.
काळू ये चल.
मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या vlogची सुरुवात आहे ना जवळजवळ 5:30ला सुरू केली होती मी. आणि तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल की काळू कसा रुसला होता. आणि इथं आता ना त्या दोघी पण आलेत शाळेतून आणि आज आहोंनीच आणले त्या दोघींना. तर त्या फ्रेश होतात ते तोपर्यंत मी एका गॅसवरती चहा ठेवलाय. आणि दुसरीकडं दुपारी माझा भाऊ आलता मोठा, तर येताना ना शेतातल्या शेवग्याच्या शेंगा घेऊन आलता. तर म्हटलं आपल्याला ह्याची भाजी करता येईल म्हणून आदल्या दिवशीच उद्याच्या भाजीसाठी ज्या शेंगा लागणार आहेत ना त्याचे असे तुकडे करून ठेवते, म्हणजे काय सकाळचे माझे 10-15 मिनिटं वाचतील.
काय हे दोघं पण मागं येऊन बसलाय माझ्या. हां, काय पाहिजे? चपाती खावा दोघं पण. सूर लावून वरडायचं नाही. तू 3:30 वाजता दूध पिलाय. लय रुसायला लागलाय अलीकडं. काय पाहिजे दोघांना सांगा.
काय चपाती टाकू का? नाही गरीब ग गरीब, किती गरीब वरडते ती या. त्या दोघांची दुधासाठी मागं गडबड लागली होती, त्या दोघांना दूध ठेवलं. आणि इथं ना आता माझं जे केसासाठी तेल बनवते ते तेल संपलं होतं, तर म्हटलं दाखवावं तुम्हाला. आणि या तेलाची जी रेसिपी आहे, व्हिडिओ आहे, ती ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केली आहे, तुम्ही नक्की बघा. अगदी मी 6-7 वर्ष झालं हे तेल आमच्या तिघींसाठी केसासाठी करून वापरते आणि ह्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे. याच्या व्यतिरिक्त मी कोणतंही म्हणजे तेल वापरत नाही, असंच बनवून तेल वापरते. आणि तेल लावत असताना केसांचे छोटे छोटे पार्टिशन पाडून अगदी मुळाशी अगोदर तेल लावून घेते आणि स्कॅल्पला ना चांगल्या पद्धतीनं मसाज करून घेत असते. मसाज चांगल्या पद्धतीनं केला ना तर केसांच्या मुळाशी ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीनं होतं आणि मुळापर्यंत जे काही आपलं तेल आहे ते व्यवस्थित पोचतं, त्यामुळे केसांची वाढही छान होते. आणि जरी केस काही गळले तरी त्या ठिकाणून दुसरा केस जो आहे तो सुद्धा उगवतो. इतका छान ह्या म्हणजे तेलाचा रिझल्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशी आपल्याला माहीत असतं की आपल्याला हेअर वॉश करायचं आहे, तर म्हटलं मी आठवड्यातून असं ना 3 वेळा भरपूर चपचपीत तेल लावून घेत असते.
इथं चहा वगैरे पिऊन झाला आणि मस्त असं म्हटलं आता घरं झाडायच्या अगोदर तेल लावून केस विंचरून घ्यावेत, म्हणजे सगळ्या घरभर आपले केस होणार नाहीत. आपल्याला आपल्या केसांचं घरात पडले तर काय वाटत नाही, पण पुरुष मंडळींना घरात मात्र कुठं केस दिसले की फार वैतागतात. त्यामुळं मग माझं असं असतं की झाडून काढण्या अगोदर केस जे आहेत ते तेल लावून घ्यायचं, विंचरून घ्यायचं आणि मस्त असा मसाज वगैरे करून घ्यायचा, म्हणजे आपली दोन्ही कामं होतात. आणि बोटाच्या मदतीनं बघा मी मस्त असा इथं केसांच्या मुळाशी मसाज करते, अगदी शेंड्यापासून, कारण आपले शेंडेच केसाचे खूप ड्राय होतात, त्यामुळे शेंड्यांना भरपूर केसाच्या तेल लावायचं. आणि आता इथं बघा खूप चंपी चपचप केलती, त्यामुळे माझा चेहरा तुम्हाला वेगळाच दिसत असेल. आणि माझ्या रांगोळीच्या डब्यात ना खूप दिवस झालं कलर भरायचे राहून गेलते आणि खरं तर माझा 7-8 वर्षापूर्वीचा डब्बा पण तुटून गेला होता, म्हणून मागच्या 15 दिवसापूर्वी संक्रांतीचं साहित्य आणताना ना हा रांगोळीचा डब्बा पण मी आणला होता. त्याच्यात मस्त असे कलर भरले. फायनली रांगोळीचे कलर या डब्यात भरण्यासाठी मुहूर्त लागला आणि काय मस्त दिसतात ते बघा रांगोळीचे कलर. अगदी 10-20 कलर आहेत माझ्याकडे रांगोळीचे. आत्ता जो पुढे जाऊन तुम्ही vlog बघाल ना तो आदल्या दिवशी संध्याकाळीचा होता. व्हिडिओ आदल्या दिवशीचा मोठा झाला होता, त्यामुळे मी काही तो व्हिडिओ जॉईन केला नव्हता.
खीर संपवली.
उज्ज्वलाताई म्हणून आहेत, अगदी मोठ्या बहिणीसारख्या म्हणू शकता. तर त्यांच्या घरी मी हळदी कुंकवाला गेले होते आणि खूप मस्त असं डेकोरेशन केलं होतं आणि त्यांचं घरसुद्धा खूप सुंदर आहे. घर सुंदर कधी होतं तर घरातली माणसं अगदी मोकळ्या मनाची आणि छान अशी असतील ना तर घर ॲटोमॅटिक सुंदर होतं, घराला घरपण येतं.
Thank you.
POP करून हे करावं लागतंय ना.
हो,
त्यांचं ऑलरेडी केलेली आहे
POP तुम्ही केव्हा केले?
त्यांनीच केलेली आहे.
आणि छान केली, सिम्पल.
मस्त केले. नाव ठेवायचं काय केलं नाही त्यांनी.
नाही, छान केली, सिम्पल एकदम मस्त केली.
हम्म.
मला ना हळदी कुंकाला जाण्यासाठी थोडासा उशीर झालता, त्यामुळं बराच वेळ आम्ही ना गप्पा मारत बसलो त्यांच्यासोबत. आणि हिरव्या साडीमध्ये आहेत ना त्या उज्ज्वला ताई आहेत आणि अलीकडे ज्या आहेत निळ्या रंगाच्या साडीमध्ये ते त्यांची बहीण आहे. आणि खूप मस्त त्यांनी रांगोळी वगैरे काढली होती. घर इतकं प्रसन्न वाटत होतं आणि त्यांच्या घराची ऊर्जासुद्धा एकदम पॉझिटिव्ह आहे. बघा एखाद्याच्या घरामध्ये आपण गेलो ना तर लगेच आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं, तसंच काही त्यांच्या घरात पाय ठेवला ठेवला एकदम छान असं वाटत होतं. आणि रांगोळीसुद्धा बघा त्यांच्या बहिणीची जी मुलगी आहे ना त्या ह्या तिघींनी मिळून मस्त डेकोरेशन आणि रांगोळीसुद्धा काढली होती. आणि ही जरबेराची फुलंसुद्धा सजीव आहेत बरं का, म्हणजे आर्टिफिशियल नाही आहेत, तर किती सुंदर ठेवलेत ती आणि खूप मस्त दिसत होती. झाडं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे माझं झाडांकडे लक्ष गेल्याशिवाय राहणारच नाही आणि मोह आवरत नाही त्या गोष्टीचा. आणि मस्त रांगोळीचं वगैरे डेकोरेशन बाहेरसुद्धा त्यांच्या बहिणीच्या मुलीनी मस्त रांगोळी काढली होती. आणि हॉलमध्ये ना एका कोपऱ्यामध्ये असं छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी फ्रेम होती ना, जशी बघा पुस्तकात आहे आपल्या इतिहासाच्या तशा पद्धतीची, आणि खूप मस्त ॲट्रॅक्टिव्ह फ्रेम आहे ती. आणि त्यांच्या मुलांनी पुण्यावरून आणली होती ती. आणि घरसुद्धा बघा तुम्ही, खूप स्पेशियस असं घर आहे.
छान काढली ऋतू रांगोळ्या.
तरी आज वेळ नव्हता लय, तेवढ्यातले तेवढ्यात हे केलं.
हां. मस्त काय नाद पाहिजे पोरींना रांगोळीचा हो.
हळदी कुंकू झालं आणि घरी निघालो आम्ही. तर म्हटलं चला संध्याकाळी मी कधी घरातून म्हणजे शक्यतो बाहेर जाणं होत नाही आणि अकलूजची एक संध्याकाळची झलक तुम्हाला दाखवावी आणि अकलूज संध्याकाळी कसं दिसतं हेही थोडंसं दाखवावं म्हणून सहजच असा व्हिडिओ घेतला आहे.
आलता काय?
आता की जाताना नव्हता.
होता की मग परत मग
काळू काळू काळू
बाहेर काढला काय परत? शाका मारती गाळू काळू.
5-6ला होतं, 5ला, 5-6ला होतं.
हाय का?
आला होता तिकडे चमत्कार आला.
असतंय 5 पर्यंत, नाही असं नाही. परत मग विकी देतो 8ला.
आला की अजून काळू.
हा, कोण नसतं ना तिथं. हा.
ये.
दुकू दुकू चालू.
तो बॉर्डर चालू असतो तो पत्र हे करते 5 वाजेपर्यंत बॉर्डर चालू असतो.
हा ये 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 ग बुबड.
हा, परत झोपते ती सगळी, रातभर कटवून जाते ती.
झालंय अगं, बरं झालंय जरा.
बरं वाटायला लागलं.